गणेश उत्सव आलाय की नाही? काय आनंद असतो गणेश उत्सवामध्ये, काय होतो आनंद असतो. ढोल ताशांच्या आवाजामध्ये, गजरामध्ये आपण त्या गणपती बाप्पांचं आगमन करत असतो. ऐका ऐका, त्या गणपती बाप्पांचं वर्णन किती सुंदर आहे. सुख करता दुःख हरता, अरे जो जगाच्या पाठीवरती एकमेव देव असा आहे की जो आपल्याला सतत सुख देत राहतो आणि दुःखाचं हरण करतो ना, असे असणारे गणपती बाप्पा. बाप्पांचं आगमन होतंय, ते आपल्याला आगमन झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना सुख देणार आहेत आणि आपल्या दुःखाचं निवारण करणार आहेत. म्हणूनच त्यांना म्हटलं जातं सुख करता आणि दुःख हरता. सगळं गणेश उत्सवाची सगळी तयारी कोण करतं? तरुण मुलं करतात की नाही? लर लावायचा, लाइटिंग लावायची, गणपतीची सजावट करायची, मंडप घालायचा, हे सगळं जर कोण करत असेल ना तर ती आपली तरुण मुलं आहेत. लोक त्याच तरुण मुलांना म्हणतात काही काम धंदा नाही, मुलं काही चांगलं काम करत नाहीत, मुलं फिरतात, मुलं रात्र रात्र गणपतीपाशी तशीच जागी राहतात. पण हीच खरी संस्कृती आहे, हेच खरं आपल्या मुलांना चांगले संस्कार दिले पाहिजेत. अरे ही खरी आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांचा अभिमान वाटतो की गणेश उत्सव आल्यानंतर सगळी तरुण मुलं एकत्र येतात.
गणेशाय धीमहि.